दोस्ती होती दोघांची, मैत्री होती. भंते आनंद कौशल्य जे आपल्या इथं 3 वेळा आलेले आहेत पूर्णेला. तेव्हा अमिताभ बच्चन जन्मल्याबरोबर पहिल्यांदा फोन त्या काळात ते फिरवायचे फोनवर भंतेजीला केला. भंतेजी बोले, मुझे बच्चा हुआ है, उसका नाम रखना है, तो मैं चाहता हूँ कि आपके तरफ से नाम दिया जाए कुछ. भंतेजी ने तुरंत सांगून टाकलं, अमिताभ रख दो बोले. अमिताभ, अमिताभ जे बुद्ध झाले ना, बुद्ध 27 बुद्ध, त्या बुद्धाच्या पैकी एक नाव अमिताभ बुद्ध आहे. तो ये बुद्ध का ही दूसरा नाम है बोले अमिताभ, ये रख दो बोले. आणि भंतेजीच्या सांगण्यावर तर अमिताभ बच्चन हे नाव ठेवलेलं आहे. बौद्ध भिक्षूने त्याचं नाव ठेवलेलं आहे. किती मोठा हिरो झाला तरी त्याला बुद्धाची परंपरा आहे, बौद्ध भिक्षूची परंपरा आहे, हेही तुम्हाला सांगितलं पाहिजे. म्हणजे मी थोडंसं विषयांतर हे केलं की तथागत भगवान बुद्धांचा जो धम्म आहे, याही बघा तेही माणूस आहे, परंतु मोठे जेवढे माणसं आहेत भारतामध्ये, मोठे माणसं, आता आपल्या त्या राहुल गांधीची बहीण काय प्रियांका गांधी, तिने MA PhD Pali साहित्यामध्ये केले, बुद्धिझममध्ये केलेली आहे. किती लोकांना माहिती आहे, बुद्धिझममध्ये तिने PhD केलेली आहे, अभ्यास केलेली आहे. विपस्सना करते ती बाई, बुद्धाची विपस्सना करते. म्हणजे इथे जात नाही बौद्ध धर्मामध्ये, जातीयता नाही आहे. मी बुद्ध बोललेत मनुष्य प्रवृत्तीबद्दल बोललेले, आणि या मनुष्य उपजत ज्या प्रवृत्ती आहेत सर्व जाती धर्माच्या माणसामध्ये आहे. असा राग, हे मुसलमानाचा राग, हा बामणाचा राग, हे मारवाड्याचा राग, हे बंजाऱ्याचा राग, हे बौद्धाचा राग, असा रागात काही आपल्याला काही वर्गवारी करता येईल का? सारखाच तिरस्कार करण्याची प्रवृत्ती सारखीच आहे सगळ्या जाती धर्मात आहे. द्वेष करण्याची प्रवृत्ती एकमेकामध्ये सारखीच आहे. जेवढे मोठे माणसं आहेत बघा, मुंड्यांच्या घरामध्ये बघा, महाजनच्या घरामध्ये जेवढ्या बायाचे नाव आहेत सर्व बौद्ध धर्माचे नाव आहेत. वैशाली आहे, प्रज्ञा आहे, सगळे बुद्धिझमचे नाव आहेत. हे आलं कुठून, हे सुचलं कुठून? त्यांच्याकडे काय दुसरे नाव नव्हते का? गंगा, भागीरथी, सरस्वती, आणखी काय काय, महालक्ष्मी. बघा, एक माणूस देवीच्या दर्शनाला जाऊ लागला आणि देवी बसली होती हत्तीवर. देवी हत्तीवरच असते ना.
त्या पुजाऱ्याने रस्त्यामध्ये गाठलं, म्हणला तुम्ही मटण खाणारे म्हणले मांस खाणारे आहात, देवीच्या दर्शनाला तुम्हाला प्रवेश करता येणार नाही. हे माणूस हुशार होता. म्हणला जी देवी वाघावर बसली ती काय भाजीपाला खायला का? म्हणजे वाघ ते काय भाजीपाला खाते का रे? तुम्हाला सांगायचं ज्या वाघावर ती बसली ते काय भाजी खाते का? हिरवी ते बी तर मटणच खाते का म्हणजे, त्याच्यावर कशी बसू दिली म्हणजे? त्याला उत्तर नव्हतं. असे अनेक प्रश्न आहेत. दगडाला ठेवायचं आणि दगडामध्ये जीव आणायचा. शनी शिंगणापूरला दगडात जीव, तुम्हाला माहीत नाही, अहमदनगर जवळ शनी शिंगणापूर, ते दगडात जीव घालतात, दगडात जीव ओततात, म्हणजे मध्ये येतो या दगडामध्ये जीव आणायचा. आणि म्हणतो बॉर्डरवर माणसं मरतात की नाही आमचे सैनिक, त्याच्यात जीव का म्हणून टाकीत नाही? त्याच्यातही जीव घातला पाहिजे. या दगडात जीव येतोय, हो माणसं मेलेल्या तिथे जीव नाही. कुठल्याच प्रश्नाची उत्तर नाही. ह्या मनुष्य स्वाभाविक प्रवृत्त्या नाहीत. म्हणून भगवान बुद्धाचा जो केंद्रबिंदू आहे, बुद्धाचा जो विचारधारा आहे ती मनुष्य आहे. मनुष्याने मनुष्यासारखं मनुष्य जीवन जगावं आणि तो त्याने जर संस्कृती पाळली, विकृती नाही जगण्याची, संस्कृती जर पाळली तर निश्चित ते सुखानं बाई आणि माणूस जगू शकतो, इतरांनाही जगू शकतो सुखाने. हा आपला जीवन मार्ग आहे. म्हणून भावाच्या हातात काही बांधू नका आणि गळ्यातही बांधू नका, काही दोरे बांधत्यामुळे मी आधी सांगितलं सुरुवातीला, हा काही सम्यक मार्ग नाही, हा काही उचित मार्ग नाही बंधुभावाच्या प्रेमाचा. संकटामध्ये भावाला मदत करा, भावाने बहिणीला संकटामध्ये मदत करणं, तिला आधार देणं, सुखदुःखामध्ये सहकार्य करणं, वाटेकरी होणं हे भावाचं कर्तव्य असतं. राखण रक्षण करायचं म्हणजे कसं रक्षण करायचं बहिणीचं, या पद्धतीनं नाही. म्हणून या प्रवृत्ती जर गेल्या आपल्यातल्या स्वार्थाच्या, लोभाच्या, तिरस्काराच्या, आमपणाच्या, गर्वाच्या, अभिमानाच्या, तर नाते भाऊ बहिणीचे, भावाभावाचे, वडील भाव मुलाचे, सगळ्याचे नाते हे चांगल्या जपले जाऊ शकतात. ही संस्कृती आहे. पण नाते जपायचे असतील, माणसं जपायची असतील तर आपल्या प्रवृत्ती बदला, स्वभाव बदला, आपल्यातले अवगुण नष्ट करा, आपल्यामध्ये अज्ञान नष्ट करा, ज्ञान वाढवा, जास्तीत जास्त ज्ञान वाढवा. ज्ञानाच्या बलावरच माणसं महान झालेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध हे ज्ञानाच्या बलावरच महान झाले. ते का अंबानीसारखे, अदानीसारखे यांच्याकडे मालमत्ता असते काही नव्हतं, पैसा अटक्यानं मोठे झाले नाहीत, हे ज्ञानाच्या बलानं मोठे झाले. म्हणून उपासक उपासिका, आपण या वर्षावासाच्या कालावधीमध्ये भंते पय्यवंश इथं आहे. रोज 4 वाजता धम्मपद ग्रंथ फार सुंदर गाथा आणि त्याचं विवरण आहे. तर रोज येत चला 4 वाजता विहारामध्ये. 2 महिने वर्षावासाचा कालावधी आपल्याला पूर्ण करायचा आहे. हळूहळू वंदना, ग्रंथ वाचन करण्यासाठी ही परंपरा आहे, चांगली परंपरा टिकून ठेवा. आपल्याला त्याचा लाभ होईल, मुलाबाळांना लाभ होईल, नातवांना लाभ होईल, येणाऱ्या पिढीला लाभ होईल. हळूहळू आपला प्रयत्न आहे आणि निश्चितपणाने बुद्धाचा विचार माणसा माणसामध्ये पेरण्याचं काम, राबवण्याचं काम आमचं ठिकठिकाणी सुरू आहे. सर्व ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम चाललेलं आहे. पूर्णेमध्ये सुद्धा आपली कीर्ती पूर्णेची सर्व ठिकाणी गेलेली आहे लोकांनी. आज बघा, त्यांना परभणीमध्येही कार्यक्रम घेता आला असता, काय आमचे बोडके परिवार, तिथंही जागा आहे, पण त्यांच्या मनानं घेतलं की पूर्णेला केलं पाहिजे. ते विहार आहे, संघ भंतेजी आहे, त्यांनी आज मुलाच्या स्मरणार्थ, मुलगा जरी गेला, जाणं आहे सगळं, जावं लागेल, त्याचं दुःख नाही, पण त्या निमित्तानं काय घेतलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तर मी तर म्हणेल आज जे रक्तदान शिबिर, रोगनिदान शिबिर, खीरदान, चिवरदान हे जे केलंय ही खरी श्रद्धांजली त्या मुलाला आहे असं मी समजतो. श्रद्धांजली अनेक प्रकारे करता येते, पण सेवा देऊन काही मदत करून. आज आमच्या काय वेडे रत्नमाला वेडेबाईंनी दान केलं. काही माणसं फार अवघड आहेत मुंदडाची, कोणी दान केलं म्हणतात त्याच्याकडे लय असं दिलं असेल म्हणतात फुकट, <laughs> लय खराब माणसं. नाही दिलं तर म्हणतात लय चिकट माणूस आहे हो, <laughs> लयच कंजूस माणूस आहे, कधीच काही कमाला समाजाच्या धर्माला मग तिकडेही नाव ठेवतात, देणाऱ्यालाही नाव ठेवतात, न देणाऱ्यालाही नाव ठेवतात. माणसं या प्रवृत्ती आहेत आणि त्याच प्रवृत्तीबद्दल मी सुरुवात केली होती बोलायला की या प्रवृत्त्या संपल्या पाहिजे. की कोणी करत असेल त्याचं कौतुक करा, वाहवा करा. आज एवढं उभं राहिले बघा, लातूरला, बीडला, नांदेडला, हिंगोलीला, पूर्णेला, मुदखेडला, माजलगावला, जालन्याला, औरंगाबादला, एवढे ठिकाणं. त्या दिवशी आपल्या इथं ते जोडपं आलं तर त्यांनी स्वतःचं देहदान नवरा बायकोनं केलंच केलं, त्यांची 1.5 एकर जमीन बी, बंगला बी, गाडी, विहीर सगळं दान केलं ना हो त्यांनी.
काहीच नाही. हिंगोली हिंगोली सर्व दान केलं त्यांनी, काय ठेवलं नाही आपल्याला. आहे की नाही अशी माणसं. ते झालं की परवा गंगापूर तालुक्यामध्ये भेंडाळा गाव आहे, तुपे परिवार आहे आमच्या जुन्या नातेवाईक, तिथे त्यांच्याकडे 4 एकर जमीन आहे, 2 मुलं आहेत. त्यांनी सुद्धा अर्धा एकर जमीन विहारासाठी त्यांनी सुद्धा परवा दान केली. आज ते इरिगेशनचं म्हणजे जायकवाडीचं बॅकवॉटर आहे गौतम, जायकवाडीचं पूर्ण इरिगेटेड ऊसाचं क्षेत्र आहे. 50,000 रुपये, 50 लाख रुपये एकरी आहे तिथं चालतंय भाग. अर्धा एकर पोरांनी पत्नीनं सही करून आम्ही रजिस्ट्री करून, नुसती दानपत्र नाही, रजिस्ट्रीच करून घेतली. 40,000 रुपये रजिस्ट्रीला लागले. ती परवा तिथे बघा. आता काल परवा एक फोन आला होता मला, मी म्हणलं इतक्या जमिनी घेऊन काय करू आता, एवढ्या माझ्याकडे काय करायचे, धम्मकार्यासाठीच करायचं आहे. धम्मकार्य कोणीतरी करतील. आता हे पय्यावंश भंतेजी आपल्या इथे संचलन आहे, तिकडे बोधी धम्म आहे, पय्या नंद आहे, धम्मशील आहे, हे सगळे भंतेजी धम्म प्रचाराचं काम चांगल्या पद्धतीने करतायत की नाही. मला काय करायचं आहे? मला त्या दिवशी साहेबरावला काय ते कोणतं पत्र काढायचं, भूमिहीन, कुठलीही जमीन विहार माझ्या व्यक्तिगत नावावर नाही आहे, सर्व जे आहे ते संस्थेच्या, धर्माच्या, समाजाच्या नावावर आहे. मी नुसता राखणदार, माझ्या नावावर काही नाही, तुम्हाला माहीत असलं. बघा, आपण राखण करायचं चांगल्या पद्धतीने, मालक नाही आम्ही कुठल्या जमिनीचे, पण हे समाजासाठी भविष्यात राहणार आहे. आता बाबासाहेबांनी दीक्षाभूमी नागपूरला केली, बाबासाहेब गेले, राहिली की नाही दीक्षाभूमी, आहे की नाही आपल्यासाठी? औरंगाबादला 200 एकर जमीन मिलिंद कॉलेज नागसेन आहे बंद केलं, 200 एकर जमीन. बाबासाहेब गेले तर आज शाळा कॉलेज चालू आहे की नाही? गेलं महाडला केलं, पंढरपूरला गाडगे बाबांनी दिलेली शाळा आजही हे राहून गेलं, होऊन गेलं समाजासाठी. म्हणजे द्यायचं. आता हे आमचे गौतम भोळे 1 लाख रुपये आपल्याला परिषदेला दिले. आज ही गाडी 23 लाखाची, 23 लाखाची गाडी त्यांच्या स्वतःच्या क्रेडिटवर त्यांनी मला दिलेली आहे. आज ते पैसे फेडायले गौतम भोळे. मी एकही हप्ता भरला नाही आणखी त्याचा, पण ये दिला नाही. आणि ते मला विचारलं नाही की हप्ते नाही रोखले, फेडा कधी फेडता, आणखी म्हणलं नाही. 2 वर्ष झाले का?
2 वर्ष 23 लाखाची गाडी त्यांच्या खात्यातून कंपनीला पैसे कट होऊ लागले, पण मी मात्र आणखी काही भरले नाही. बघा, पण ते कधी म्हणले नाही, माईकवर बी नाही, माझ्या पुढेही नाही आणि खाजगीतही नाही की बाबा भंतेला मी 23 लाखाची गाडी माझ्या याच्यात म्हणले का ते? पूर्णे ते आपल्याकडे आता मोरे सर आहेत, आपले एवढं मदत करतात, सर्व ठिकाणी मदत करतात की नाही, त्यांचं बी मोठं योगदान आहे. 33 गुंठे जमीन इकडे दान दिली आपल्याला विहारासाठी. आज किती किंमत आहे त्या जमिनीची? काही नाही म्हणून. इकडं मी म्हणलं इकडं हे नाही चालत, इकडे घ्या म्हणलं. म्हणजे ही जी उदारता आहे, भंतेजीला स्वतःसाठी काही नाही पाहिजे हे त्यांनी अभ्यास केला की स्वतःसाठी काही नाही, समाजासाठी धम्मासाठी भंतेजी हे करू लागले. आपण जर मदत केली हे एखादे काम होत राहील. म्हणून पुण्याची मंडळीसुद्धा आपली कमी पडू देत नाही कशालाही. कुठलाही कार्यक्रम पुण्यामध्ये आपला यशस्वी होतो. 1000 रुपये असतील, 500 रुपये असतील, 5000 असतील, 2000, सर्व मंडळी दान करते आणि आपले सर्व कार्यक्रम पुण्यामध्ये यशस्वी होतात आणि सर्व मिळून आपण एकत्र करतो. सर्व कार्यकर्ते राजकीय कौटुंबिक मतभेद जरी असले कुणाचे तरी धम्माच्या कार्यामध्ये सर्व एकत्र येऊन हे कार्य यशस्वी करतात. यातच आपलं सर्वांचं यश आहे. माझा व्यक्तिगत काही स्वार्थ नाही, म्हणून आजच्या पौर्णिमेला सुद्धा आपण आलात, घोडके परिवाराने सहकार्य केलं. डॉक्टर मंडळीचे मी आभार मानतो की त्यांनी सेवा 11 वाजेपासून त्यांनी सेवा देत आहेत रोगनिदान शिबिर. आपल्यापैकी कुणाला काही तपासण्या करायच्या असतील, सर्व विषयाचे तज्ज्ञ आलेले आहेत आपल्याकडे. ज्यांना ज्यांना जे पाहिजे त्यांनी तपासणी करून घेऊ शकतात, ज्यांना रक्तदान करायचं ते रक्तदानही करू शकतात. आणि हा कार्यक्रम यशस्वी करून सर्वांनी बाहेरच्या प्रांगणात हॉलमध्ये खीरदानसुद्धा सर्वांना खीर खाऊन जायचं आहे सगळ्यांनी. 2 शिबिरं या महिन्यामध्ये, हे ऑगस्ट आहे ना, एक महावीर भंतेजी अहमदपूरचे, एक दिवसाचं आपलं पूर्ण सकाळपासून सायंकाळपर्यंत एक शिबिर आपल्याला घ्यायचं आहे, भोजनाची सोय होईल. त्यानंतर नागपूरचे एक फार विद्वान मोठे भंतेजी आहेत आमचे विनय रक्षित भंतेजी, महाबोधी सोसायटीमध्ये, ते सुद्धा, पण ते म्हणाले फक्त तरुण मुलांसाठी शिबिर त्यांचं असेल. हे महावीर भंतेजीचं महिलांसाठी उपासिकासाठी कॉमन असेल, पण ते भंतेजीचं फक्त तरुण मुलांसाठी. आणि काही भीमनगरची मुलं बोलली आमच्यासोबत, तरुण मुलांसाठी एक स्वतंत्र शिबिर आपलं हे 2 शिबिर या महिन्यामध्ये उपासक उपासिकांसाठी नाश्ता जेवण सर्व सोय आपण बिहारात करणार आहोत. त्या शिबिराची सुद्धा तारीख वार आपल्याला कळवण्यात येईल. 15 ऑगस्टला दर राष्ट्रीय सणाला आपण विहारावर तिरंगा झेंडा फडकवतो.
उद्या 15 ऑगस्टला सुद्धा 8:30 वाजता ध्वजारोहणासाठी ज्यांना शक्य आहे त्या उपासक उपासिकांनी 15 ऑगस्टला सुद्धा उपस्थित राहावं. आजच्या पौर्णिमेत सहभागी होऊन यशस्वी कार्यक्रम केला त्याबद्दल डॉक्टर मंडळी आणि सर्व उपासक उपासिकांना धन्यवाद. वृक्षारोपण होईल ना, एक आता झाड लावू, मग सगळ्यांना जाळ्या नाव टाकू सगळ्याचे आणि खड्डेही केलेले आहेत. सध्यापुरते एक विहारासमोर वृक्षारोपण औपचारिक स्वरूपात करू. खड्डे पूर्ण केले आहेत क्रमाक्रमाने, कारण काल पाऊस पडला, चिखल झाला, ते काळी माती टाकता येईना, चिखलच झाला आहे. त्यामुळं कोरडं झाल्यानंतर बाकीचे करू. एक झाड आपण त्यानंतर इथे लावू. बाहेरच्या प्रांगणामध्ये सर्वांना आशीर्वाद गाथा झाल्यानंतर खीरदान करण्यात येणार आहे. बाहेर तिकडे हॉलमध्ये नाही नाही.